मामा से बात करना पड़ेगा.
मग याला पाचशे रुपये द्यायला लागेल तुम्हाला.
ठीक आहे ना, आम्ही सिल्लोड.
मग याला पाचशे रुपये द्यायला लागेल तुम्हाला.
ठीक आहे ना, आम्ही सिल्लोड, आम्हाला जायला नाही यायला नाही पुरू राहिलं.
ते या पोरगा ए किती आहे तुम्ही?
पटकन देना, चुपचाप देना वो. पटकन देना, चुपचाप देना वो. पटकन देना, चुपचाप देना वो.
की कामगारांच्या योजनेमध्ये भ्रष्टाचार व्हावा, लाज वाटली पाहिजे मुख्यमंत्र्याला. कामगार मंत्री आकाश फुंडकर, लाज वाटली पाहिजे. कामगाराचं हे कल्याण करणार तुम्ही? मी ज्यावेळेस व्हिडिओ बघितला तुमचा, त्या आया बहिणी कामगार नाक्यावरती उभा आहेत, त्यांच्याकडे जेवायला डबे नाहीत. निकृष्ट दर्जाचे काम त्या ठिकाणचे भांडे. कोणत्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलंय? ही मफतलाल कंपनी कुणाची आहे? काय गोड बंगाल सुरू आहे या राज्यात? जर सर्वात मोठा घोटाळा कोणता असेल तर भांडे वितरक घोटाळा आहे. हा मी महाघोटाळा म्हणतोय. कामगार उपायुक्त आरोपी आहे, ग्रामसेवक पासून सगळे याच्यामध्ये चौकशी झाली पाहिजे इंजिनियरची. प्रश्नचिन्ह निर्माण झाले, ती नोंदणी होती कशी? खऱ्या कामगारांना भांडे मिळत नाहीत, त्याचा दर्जा नीट नाही, कामगार तर मरायला लागलेत, त्यांच्याकडून हजार दीड हजार दोन हजार रुपये घ्यायला लाज वाटत नाही. वितरक कोणत्या अधिकाऱ्यांनी नेमले, अधिकाराने नेमले? ही वितरक नेमायची पद्धत कधीपासून सुरू झाली? टेंडर काढलंय तुम्ही कंपनीच्या नावाने, कंपनीने थेट वाटावं. हे वितरक आले कुठून? म्हणजे तुमच्या कार्यकर्त्याच्या सोयीसाठी वितरक. कामगारांची लूटमार करताय. अरे रक्त ओकतोय कामगार, काम नाही भेटलं तर घरी जातो कामगार नाक्यावर रडत रडत. उपाशी झोपलेले असतात लेकरं, काम मिळत नाही, वडापाव खाऊन झोपतात आणि तुम्ही त्यांच्याकडून भांडे वितरणाचे पैसे घेताय. या सगळ्या युनिटची किती जागेवर मंत्र्यांनी व्हिजिट केली? गेले कधी मंत्री? कधी बघितलं गोडाऊन? हे कोण चालवतं बघितलं? निव्वळ सगळा या ठिकाणी आम्ही आश्चर्य वाटतंय की कामगारांच्या योजनेत भ्रष्टाचार. या कामगार उपायुक्ताला जेलमध्ये टाका. आणि पुंडकरला सांगतोय, कामगार कल्याण मंत्री लुटायला नाही, ते सामाजिक सेवेचं मंत्रीपद आहे. अरे पडलेत ना तुम्हाला आणखी मंत्रालय, तुमच्याकडेच आहेत ना सारे, लुटा, पण कामगारांच्या भांड्यामध्ये लुटमार करताय. लाज वाटली पाहिजे आकाश पुंडकरला. जर लवकरात लवकर याच्यात कारवाई झाली नाही, हा मफतलालच्या कंपनीचा मालक सुद्धा जेलमध्ये टाका. काय चाललंय? सातशे ना आठशे रुपयाचे भांडे, साडेआठ हजाराचे किट, बोलत नाहीत म्हणून तुम्ही लुटमार सुरू करताय.
आवाज उठवणाऱ्याला या ठिकाणी तुम्ही दाबायचा प्रयत्न करू नका. आता आता आम्ही थांबणार नाहीत, राज्यव्यापी आंदोलन छेडणार. आणि भांडे वाजवत आमच्या घरात जसले मोडके तोडके भांडे सगळे घेऊन कामगार आयुक्त कार्यालयावर फेकून येऊ. योजना राबवत आहे, पैसे शासनाचे, भीक मागत नाही कामगार, त्याच्या हक्काचा पैसा, टॅक्सचा पैसा, जनतेच्या, तुमच्या बापाचा पैसा नाही. लुटमार करायला लाज वाटली पाहिजे. कामगाराच्या योजनेमध्ये जर छेडछाड केली आणि कारवाई जर झाली नाही तर कामगार मंत्र्यांना इशारा आहे, तुमच्या घरावर खामगावला कामगार घेऊन आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि दीपक केदार काय खामगावला माहिती आहे मंत्री महोदय, या ठिकाणी कामगारांचं रक्त पिऊ नका, लाज वाटली पाहिजे कामगाराचं रक्त पितानी. त्यांना एक तर काम नाही, त्यांच्या योजना लुटून खाताय, नोंदण्या खोट्या करताय. कामगार उपायुक्तापासून, कंपनीपासून, मंत्र्यापासून, ग्रामसेवकपासून, इंजिनियर पासून, वितरकापासून सगळ्याची चौकशी करा आणि चांगला माल द्या कामगारांना. अरे जगू द्या ना त्यांना. तुमच्या निवडणुका एवढ्या महाग झाल्यात की तुम्हाला कामगार सुद्धा लुटून खायचा आहे. हे चालणार नाही. हे मफतलाल कंपनीला दिलेलं कॉन्ट्रॅक्ट तात्काळ रद्द करा. या कंपनीची चौकशी करा, या भांड्यांची चौकशी करा. कामगारांच्या नाक्यावर कधी गेलाय कामगार उपायुक्त? खुर्च्या गरम करायलाय नुसता. कधी जाऊन विचारलंय कामगारांना, अरे तू जगतो कसा, तुला भांडे भेटले का, तुला योजना मिळते का, तुझ्या लेकराला कधी एखादी योजना मिळाली का, मेलेल्या कामगाराला विमा मिळालाय का? आम्ही धक्कादायक बघतोय की खऱ्या कामगाराची नोंदच नाही. नोंद करायची दी पैसा, फॉर्म भरायचा दी पैसा, भांडे घ्यायचे दी पैसा. अरे काम करायचं आणि तुम्हाला पैसे द्यायचे. किडे पडून मरताल, किडे पडून. नीतिमत्ता असती, लक्षात ठेवा. कामगारांच्या जर घामाचा पैसा लुटायचा विचार केला, मुख्यमंत्री साहेब लक्ष द्या, हे योग्य नाही. कामगार मंत्रालय तुमच्या पक्षाकडे आहे. कामगाराचं शोषण आम्ही सहन करणार नाही. जाहीर इशारा आहे ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा. जर याच्यात राज्यव्यापी भूमिका घेतली नाही तर राज्यभर आंदोलन करू आणि मंत्र्याला सुद्धा आम्ही या ठिकाणी फिरू देणार नाहीत आणि उपायुक्ताला सुद्धा एका जागेवरती बसू देणार नाहीत, हा इशारा करतोय. तात्काळ सगळ्या वितरक गोडाऊन यांच्या असणाऱ्या धाडी टाकून चौकशी करा, यांचे रजिस्टर जप्त करा, यांचं स्टिंग करा, त्या ठिकाणी चौकशी करा असे आवाहन करतो आणि मफतलाल कंपनीला त्या ठिकाणी आरोपी करा, ही सुद्धा आमची मागणी.